पारेगाव फाट्या नजीक कांद्याच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअप गाडीचा अपघात होऊन एक जण ठार, या चंद्रभान ठमाजी हिंगले वय पन्नास व बत्तीस जण जखमी झाले. यातील सत्तावीस जणांना वणी ग्रामीण रुग्णालयात तर इतर पाच जणांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील नऊ जण गंभीर जखमी असल्याने नाशिक शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. सकाळी साडेनऊच्या सुमारास दह्याने तालुका चांदवड येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणेच कामासाठी येत होते. या पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच छत्तीस अठ्ठ्याहत्तर या गाडीत अंदाजे बत्तीस ते पस्तीस जण बसले होते. पारेगाव फाट्यानजीक भरधाव वेगात येताच चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी जोरात पलटी झाली. गाडी पलटी होताच आवाज झाला. जखमींना बाहेर काढून वणी येथील मिळेल त्या साधनाने ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या जखमींमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. ही माहिती मिळताच दह्याने येथील विलास भवर यांनी तरुणांच्या मदतीने जखमींना मदत केली. इतक्या मोठ्या प्रमाणावर जखमी आल्याने वणी डॉक्टर असोसिएशनचे खासगी doctor doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Soham Chandole, doctor Viram Thakare, doctor Prakash Deshmukh यांनी रुग्णालयात येऊन जखमींवर तातडीने उपचार करून गंभीर जखमींना रुग्णवाहिकेतून नाशिक येथे पाठवण्यात आले.
दह्याने पारेगाव रोड येथे एक मेजर ॲक्सिडेंट पिकअपचा झाला होता. त्याच्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोक होते. त्याच्यापैकी अठ्ठावीस रुग्ण जे आहेत, पेशंट जे आहेत, ॲक्सिडेंटनंतर आमच्या ग्रामीण रुग्णालय वणी येथे आले होते. त्याच्यापैकी पाच रुग्ण जे आहेत त्यांना सिव्हिलला रेफर केले. सिव्हिलला माहिती घेतली असता ते पाचीच्या पाची सेटल आहेत. बाकीचे जे किरकोळ जखमी होते, किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालय वणी येथे औषध उपचार करून त्या ते घरी गेलेले आहेत. तो ॲक्च्युअली पी I C U आहे आणि पी I C यूचे जे काम आहे ते पी डब्ल्यू डीने केलेलं आहे आणि तिथला ए सी जवळपास एक दीड महिन्यापासून बंद आहे. त्याबाबत आम्ही दोन वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे आणि ए सी चालू करण्याबाबतच्या त्यांना दोन तीन वेळेस पत्र दिलेलं आहे. पुढच्या आठवड्यात ते कदाचित त्याचं काम करून देतील.
सर्व लोक त्या पिकअप गाडीने वणीकडे येत असताना अचानक गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळं ड्रायव्हरचा त्या गाडीवरला कंट्रोल गेला आणि गाडी अतिशय स्पीडनं खाली कोसळली. त्याच्यात साधारण एक पंचवीस एक लोक होते गाडीमध्ये, तर त्याच्यात एक जण मयत पण झालाय आणि पंधरा वीस एक जण साधारण बरेच दहा एक पेशंट तर गंभीर जखमी झालेले. आम्ही सर्वांनी मदत करून इथं वणी सिव्हिलला सर्वांना आणलंय. आता काहींना कदाचित नाशिक पण न्यावे लागेल आणि इथल्या वणीतल्या प्रायव्हेट जे डॉक्टर आहे त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि तात्काळ इथं मदत पण दिली त्यांनी. चार पाच मुलांना गंभीर दुखापत आहे, काहींचे पाय फ्रॅक्चर झाले, काहींचे हात फ्रॅक्चर झाले, तरी आता त्यांना उपचारासाठी कदाचित आपण
सर्व पेशंट लोकांकडे ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही लक्ष दिले आहे. तसंच आमच्या जोडीला सर्व सरकारीमधले डॉक्टर पण गव्हर्नमेंटचे हजर होते. आम्ही फक्त त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही टीम टीमवर्क करून सर्व रुग्णांचे प्राथमिक उपचार इथं केलेले आहेत.
तिथे दहा ते बारा पेशंट फ्रॅक्चर झालेले आहे.
घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार यांनी भेट दिली. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.